संदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार का, यावरून सध्या लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यातच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार आणि त्याचबरोबर आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि त्याच संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला असेल आणि त्यानंतर तुम्ही ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार आणि तुम्हाला म्हणजेच की दिवाळी बोनस मिळणार का नाही, जर असा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. आता संपूर्ण अशी अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील छोटीशी पण अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट या ठिकाणी आता समोर आलेली आहे. आता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा झाला आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये हे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या 3 ते 4 तासांमध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा होईल. आणि आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला आहे तर अशा लाडक्या बहिणींना आता ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याची आणि बोनसची प्रतीक्षा आहे. आता सरकार दिवाळी सणानिमित्त आम्हाला बोनस देणार का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आता बोनस मिळणार का नाही आणि मिळणार तर किती मिळणार ते देखील मी सांगणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. संपूर्ण अशी माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेसंदर्भातील A to Z update आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असेल किंवा बोनस असेल या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की eKYC करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्यानंतर दिवाळी बोनस मिळणार का नाही आणि मिळणार तर किती मिळणार आणि कधी तुमच्या खात्यावरती जमा होणार ते देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की सरळ आणि सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर बघा, या ठिकाणी आता सुरुवातीलाच eKYC करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती आपण आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ई केवायसी करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. दररोज साधारणतः 5 लाख लाडक्या बहिणींची ई केवायसी प्रक्रिया होत असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो ई केवायसी विना लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नाही अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा झाला आहे. मात्र इथून पुढच्या सर्वच हप्त्यांच्या लाभासाठी ई केवायसी करणे अनिवार्य आहे. म्हणजेच की यामध्ये आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असेल किंवा दिवाळी बोनस असेल किंवा लाडकी बहीण योजनेचे इथून पुढचे सर्वच हप्ते असतील, या सर्वच हप्त्यांच्या लाभाकरिता ई केवायसी करणे सरकारच्या माध्यमातून अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू जर ठेवायचाच असेल तर त्याकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही अद्याप देखील ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करून घ्या. आता बघा, या ठिकाणी समोर आलेल्या माहितीनुसार दररोज जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींची ई केवायसी प्रक्रिया होत आहे. आतापर्यंत अंदाजे 1 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त महिलांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर 2.5 लाखांपेक्षा अधिक महिलांची 90% प्रक्रिया पूर्ण झाली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली असून आता सर्वच लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचे देखील आव्हान करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींनी अजून या ठिकाणी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी तात्काळ ई केवायसी करून घ्यावी, असे देखील त्यांनी या ठिकाणी आव्हान केले आहे. आता बघा, या ठिकाणी दुसरी महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. डीबीटीच्या माध्यमातून सर्व काही रक्कम आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोडच झालीच पाहिजे. म्हणजेच की कोणतीच लाडकी बहीण असं म्हटणार नाही की माझ्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नाही. म्हणजेच की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्याचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून त्या अनुषंगाने आता कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आलेली आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पूर्णपणे रक्कम जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता, आता ई केवायसी करण्यासाठी सरकारने अजून 15 दिवसांची मुदत या ठिकाणी दिली आहे. म्हणजेच की मुदतमध्ये सरकारने वाढ केली असल्यामुळे आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी या ठिकाणी मुदतवाढ दिली आहे. 15 दिवसांनी या ठिकाणी मुदतीमध्ये वाढ करण्यामध्ये आली असल्याची माहिती त्यांनी या ठिकाणी सांगितली आहे. आता बघा, या ठिकाणी पुढील हप्ते आणि बोनस मिळवण्यासाठी म्हणजेच की आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असेल, नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता असेल किंवा बोनस असेल, म्हणजेच की सर्व काही रक्कम मिळवण्यासाठी आता सर्वच लाडक्या बहिणींना eKYC करावी लागणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही अद्याप देखील eKYC केली नसेल तर eKYC करून घ्या. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी अजून दोन महत्त्वाच्या सूचना आहेत, थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. आता दुसरी जी महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर तुमचे बँकेचे म्हणजेच की या ठिकाणी जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला या ठिकाणी कसलाच लाभ मिळणार नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता असेल किंवा बोनसची रक्कम जर तुम्हाला मिळवायची असेल तर त्याकरिता तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. कारण की रक्कम फक्त आता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. आणि त्यानंतरची अत्यंत महत्त्वाची सूचना आहे ती लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी पाहू शकता, अंगणवाडी सेविका म्हणून फोन करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला तुमच्या मोबाईलवरती आलेला OTP देऊ नका, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. म्हणजेच की सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. जर तुम्हाला कोणत्या अनोळखी व्यक्तीने जर OTP विचारला तर त्यांना या ठिकाणी म्हणजेच की त्याला OTP सांगू नका. जर तुम्ही अनोळखी व्यक्तीला जर तुमचा OTP सांगितला तर तुमचे बँकेचे खाते रिकामे होऊ शकते, तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे आता राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर आता या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत मिळणार आणि बोनस मिळणार का नाही आणि मिळणार तर किती मिळणार ते आपण आता राहिलेल्या 2 ते 3 मिनिटामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा म्हणजेच या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला असून आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार अशी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे. आणि त्यातच अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून दिवाळीच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जमा होणार आहे. कारण की आता बघा, सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं आहे की राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे. आणि प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फक्त सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत आणि या 1500 रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार नसल्यामुळे आता जास्त रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावी अशी आता मागणी करण्यामध्ये येत आहे. आणि त्यानुसार आता ऑक्टोबर महिन्याचा देखील 16वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता बघा, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी लगेच मिळण्याची साधारणतः 2 ते 3 कारणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये पहिलं कारण कोणतं आहे तर सुरुवातीला सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता वाटप करायला सरकारला उशीर झाला, त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा लवकर मिळणार. त्यानंतर या ठिकाणी दुसरं कारण म्हणजे आता ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा ऑक्टोबर महिन्यामध्येच द्यावा लागणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आता दिवाळी सण असल्यामुळे दिवाळी सणाच्या निमित्ताने सरकारला लाडक्या बहिणींना काही ना काही या ठिकाणी मदत करावी लागणार आहे. अशा साधारणतः 2 ते 3 कारणांमुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्यापाठोपाठ ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की नेमका हा ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता कधी मिळणार, तर बघा आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार दिवाळीच्या सणाच्या पूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल. म्हणजेच की अजून साधारणतः 4 ते 5 दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये तर जमा झाले असून आता ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता जमा झाल्यानंतर आता लाडक्या बहिणींना 16व्या हप्त्याची कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आणि त्यानंतर आता बोनस मिळणार का नाही त्या संदर्भातील एक छोटीशी अपडेट आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जे बांधकाम कामगार आहेत यांच्यासाठी या ठिकाणी 5000 रुपये दिवाळी बोनस जाहीर करण्यामध्ये आले आहे. त्यानंतर या ठिकाणी अंगणवाडी सेविका ताईंना देखील या ठिकाणी भाऊबीज भेट म्हणून 2000 रुपये जाहीर करण्यामध्ये आले आहेत. आणि त्यानंतर आता लाडक्या बहिणींना देखील दिवाळी बोनस मिळणार का याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर आता एक विचार जर केला तर अद्याप देखील सरकारच्या माध्यमातून काहीच घोषणा झाली नसली तरी लवकरच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. याचं कारण कोणतं आहे तर बघा, आता येत्या काही काळामध्ये या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे आता सरकारला लाडक्या बहिणींना खुश करावं लागणार आहे आणि त्या अनुषंगाने याच दिवाळी सणानिमित्त सरकार लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर करू शकते आणि लाडक्या बहिणींना साधारणतः 5 ते 6 हजार रुपयांचे या ठिकाणी दिवाळी बोनस मिळू शकते अशी दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र सध्या तरी सरकारने घोषणा केली नसली तरी लवकरच लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15वा हप्ता जमा झाला असून आता 16वा हप्ता लवकर मिळणार असल्याची देखील या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता या सर्व लाभांकरिता जर तुम्ही ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करा. आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. अशा पद्धतीची लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.